नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथे मागील लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्याने विजय मिळविल्यानंतर माहूर येथील जगदंबा धर्मशाळेच्या सभागृहामध्ये मतदारांचे आभार व्यक्त करताना तीन महिन्यांमध्ये एकदा बैठक घेण्याचे हेमंत पाटील यांनी अभिवचन दिले होते. परंतु कोरोना काळामध्ये देशोधडीला लागलेले लहान मोठे व्यापारी, नागवलेले शेतकरी आणि जेरीस आलेल्या सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीवर मायेचा हात फिरविण्याचे सुद्धा सौजन्य न दाखविल्याने खासदार हेमंत पाटील यांच्याविषयी मतदारांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली दिसून येत आहे. कोरोनाचा अपाय रोखण्यासाठी शासनाने मागील दीड वर्षापासून श्री रेणुका माता मंदिर, श्री दत्त शिखर मंदिर व अनुसया माता मंदिरासह छोटे मोठे धार्मिक स्थळ भाविकांकरिता बंद केल्याने तेथे व्यवसाय करणारे किरकोळ व्यापारी, पुजारी, गोंधळी, तांबूलकांडे व निसर्गचक्राच्या लहरीपणामुळे झालेल्या सततच्या नापिकीने देशोधडीला लागलेला शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्य नागरिक कमालीचे हवालदिल झालेले असून खासदार हेमंत पाटील हे आपल्यासाठी धावून येतील अशी त्यांना अपेक्षा होती. मात्र खासदार हेमंत पाटील यांनी किनवटला अनेकदा फेऱ्या मारल्या, परंतु ते माहूरला आले नसल्याने त्यांच्याविषयी माहूर येथील जनतेमध्ये तीव्र नाराजी पसरलेली असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकीमध्ये त्यांच्या नाराजीचा शिवसेनेला फटका बसणार हे मात्र निश्चित मानले जात आहे. पीक विम्याच्या संदर्भामध्ये खासदार हेमंत पाटील यांनी दिलेला शब्द पाळला नाही आणि नेमलेल्या समितीने सुद्धा न्याय दिलेला नाही. किसान ब्रिगेडचे जिल्हा संघटक अविनाश तनमने यांनी खासदार हेमंत पाटलांविषयी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला अशीच पाने जर पुसल्या गेली तर शेतकरी खासदारांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले. विदर्भ न्यूजकरिता माहूर येथून संजय घोगरे यांच्यासह अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.